नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. गणपती बाप्पा आणि पुढच्या वर्षी आज मुंबई गणपती विसर्जनाची आपली ही तिसरी व्हिडिओ.
मोरया, लवकर या.
पहिल्या व्हिडिओमध्ये आपण लालबाग परळमधील सर्व गणपती पाहिले होते, दर्शन, माहिती, सगळा जल्लोष, गर्दी सगळं त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. दुसरा गणपती आपण बघितला होता तो प्रसिद्ध असा लालबागचा राजा. लालबागच्या राजाला गर्दी एवढी होती ना की भाई मी त्याच्यामध्ये सजेशन दिलेलं आहे की कोणी त्या ठिकाणी येऊ नका म्हणून. आणि तिसऱ्या व्हिडिओसाठी आता आपण नेहमीच म्हणजे दरवर्षीप्रमाणे आपण इथे पोहोचलो आहे ते म्हणजे गिरगाव चौपाटीला. गिरगाव चौपाटीला मुंबईतील उंच गणपतीचे विसर्जन हे नक्कीच पाहण्यासारखे असते आणि या ठिकाणी मंडळासोबत इतर जे लोक असतात म्हणजे जे फक्त बघण्यासाठी येतात त्यांची पण खूप गर्दी असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त गणपतीचे दर्शन दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. ॲक्च्युली मला इथे पोहोचण्यासाठी घाई झाली, म्हणजे कसं तिनसांच्या टायमाला मला यायचं होतं, म्हणजे संध्याकाळ आणि रात्र दोन्ही मिक्स, कारण कसं रात्र झाल्यावरती तेवढं आपल्याला तेवढं दाखवता पण येत नाही, नंतर अनंत चतुर्दशी भरती पण सुरू होते, त्याच्यामुळे आपण परफेक्ट टाईमला आलेलो आहे. आपण म्हणजे सनसेटला आलो आहे, सूर्यानं उगवलं आहे पण सनसेटला आपण आलेलो आहे. तर बघूया आता कसं काय असेल. ॲक्च्युली दोन व्हिडिओ केल्याच्यानंतर आम्ही नाश्ता पाणी केला आणि आता आम्ही या ठिकाणी पोहोचलो आहे. तर चला कोणतीही वाट नाही पाहता गणपती बाप्पा मोरया म्हणत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा आता आपण गिरगाव चौपाटीला पोहोचलो आणि या नाक्यावरती आहे सिग्नल जवळ. आता आपण आतमध्ये आलोय. लेफ्ट साईडला इथे BMC तर्फे खूप मोठा स्टेज बांधलेला आहे सगळं नियंत्रण ठेवण्यासाठी, आणि या बाजूला आहे तो आपल्या मुंबई पोलिसांचा. आणि आता आपण गिरगाव चौपाटीवरती प्रवेश करतोय, खूप गर्दी आहे. तर हे बघा इथे आपण आता गिरगाव चौपाटीचा नजारा बघतोय आतल्या बाजूने. इथे दाखवतो हा बघा, हा पहिला आहे तो मुंबईचा महाराज आहे, ते म्हणजे खेतवाडी 11वी गल्ली. त्याच्या बाजूचा गणपती आहे तो कृष्णनगरचा म्हणजे परळमधला. त्याच्या बाजूचे दोन्ही गणपती खेतवाडीचे आहेत आणि इथे पण खेतवाडीचे आहेत. आणि दक्षिण मुंबईचा राजा आहे म्हणजे ऑलमोस्ट गणपती या ठिकाणी हे खेतवाडीचे पोहोचलेले आहेत. आणि आतल्या बाजूला दाखवतो हा बघा इथे हा गणपती आहे, हा ग्रँट रोडचा राजा आहे. हा विसर्जन झालेला आहे या ठिकाणी, पण सुट्टी आहे त्याच्यामुळे थांबलाय.
तर हे बघा, सर्वात उंच मूर्ती म्हणजेच मुंबईचा महाराजा खेतवाडी 11वी गल्ली या ठिकाणी विसर्जनासाठी निघालेला आहे. आणि इथे अशा प्रकारे विसर्जन असते. हे बघा, असे मंडळाची सगळी मुलं आहेत ना या ठिकाणी, सर्व दोऱ्या असतात लांबपर्यंत दोऱ्या, आणि असे भरपूर संपूर्ण मंडळ या ठिकाणी हजर असते ते गणपतीची ट्रॉली खेचण्यासाठी. हा बघा, मुंबईचा महाराजा गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. अशाच प्रकारे सर्व गणपती या ठिकाणी येत असतात. हा बघा, आता महा सुद्धा मागच्या बाजूने सुरू चाललेला आहे आता गणपती, आणि संपूर्ण वाट तिकडली ती मोकळी केली जाते. आणि इथे आता मागच्या बाजूने निघालेला आहे खेतवाडी 8वी गल्ली.
ଆଇଲେ ବିଠଲ ଖାଇଲେ କଣ ନିଶ ଦାଢି ବଡ ଦେଇଛ ପଛରେ ଆଗ ପଳେଇଲାଣି, ଆଗଟା ସେ
ॲक्च्युली हा खेतवाडीमधला गणपती आहे ना, हा 360 फिरतो हा.
मोरया, लवकर या, गावाला आम्हाला. तर हे बघा, असे या ठिकाणी तराफे पण असतात. म्हणजे काय काय मोठ्या मूर्त्या असतात ना, त्या अशा तराफ्यावरनं पण नेत असतात. तर हा बघा, आता या ठिकाणी खेतवाडीचा मोरया निघालेला आहे. खेतवाडी सातवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि यावर्षी हा गणपती तिरुपतीच्या रूपामध्ये होता. इथून आता प्रगतीचा गणपती आतमध्ये गेलेला आहे, प्रगती माटुंगा. तर हे बघा, अशा प्रकारे ते वाळूवरनं खाली गणपती उतरवत असतात. पूर्ण संपूर्ण वाळूंवरती ना पत्रे टाकलेले असतात, त्याच्यामुळे ते ट्रॉलीचे चाक आहेत ते आरामात पुढे येतात. पण एकदा काही ते समुद्रावरती आले नंतर ते मंडळाला खेचावे लागतात. खेतवाडीचा मोरया, खेतवाडी सातवी गल्ली, खूप सुंदर मूर्ती या होती यावर्षी.
तर या ठिकाणी बघू शकतो, इथे पारंपरिक विसर्जन सोहळा होतोय, म्हणजे पालखीवरून इथे गणपती बाप्पा आणलेले आहे. दादा, कुठलं मंडळ आहे? इकडलंच आहे काय? ओके, गणपती बाप्पा. तर इथे आपली आता सबस्क्रायबर फॅमिली भेटली आहे. नमस्कार. हा, तुम्ही कुठल्या याच्याबरोबर? तुम्ही सातवी गल्ली. अच्छा, खूप सुंदर मूर्ती होती यावर्षी तिरुपतीच्या रूपातली. हा, तिरुपतीच्या रूपातली. मग आता तुम्ही विसर्जन करून घरी? ओके, ठीक आहे, चालेल, thank you. भेटून मस्त वाटलं तुम्हाला. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. तर हे बघा, आता समुद्राला या ठिकाणी भरती येते आणि आम्ही इथे आता पाण्यात आलेलो आहे. आतमध्ये आतमधून सर्व नजारा बघतोय. खूप सारी गर्दी आहे. संपूर्ण हा गिरगावचा समुद्र किनारा आहे तो संपूर्ण भरलेला आहे आणि तेवढीच माणसं आतमध्ये पण आहेत.
गणपतीचं हे आवडतं मला.
हा, इथे दरवर्षी इथे हे पाणी उडवतात गणपतीला आणि असं ऍक्च्युली लहान लहान मूर्तीला तसं उडवलं जाते. हा बघा, आता हा गणपती आलेला आहे, मस्त.
आबा हा गणपती येतोय ना, तो आगमनाच्या वेळेला ब्रिजच्या खालून येतच नव्हता. हा, मग त्याची प्रभावळ वगैरे काढायला लागली होती. तर हे बघा, मगाशी म्हटल्याप्रमाणे काही गणपती तराफ्यावरनं जात आहेत. हा बघा, हा गणपती येतात तराफ्यावरून.
तुला एक साईडला उभा राहून पहिला तर आधी. हा थांब.
आता भरपूर सारे गणपती आले आहेत या ठिकाणी वेटिंगला आहेत आणि बाहेर रस्त्यावर पण तेवढेच वेटिंगला आहे. इथे हा आता आलाय, तो विठ्ठल रूपी मूर्ती आहे यावर्षी आणि गरुडावरती आहे आणि हा स्लेटर रोडचा राजा आहे. तर तुम्ही जर आजपर्यंत कधी जर गिरगाव चौपाटीला गणपती विसर्जनाच्या दिवशी आला नसाल तर तुम्ही नक्की या. तुम्हाला इकडे आल्यावरती खूप मस्त वाटेल. पण आलात तर स्वतःची काळजी घ्या. लहान मुलं असतील, लेडीज असेल, त्यांची काळजी घ्या, कारण की इथे भरपूर गर्दी असते. शिवाय इथे नेटवर्क पण नसतो, म्हणजे रेंज पण नसते, कारण भरपूर गर्दी असल्यामुळे जर तुम्ही चुकामुक झाली तर हरवू शकता तुम्ही.
आणि आता पावसाला सुरुवात झाली आहे आणि सर्वांची इथे तारांबळ उडलेली आहे. सर्व इथे बाहेर लगेच पडले. पोलीस एवढा वेळ बोलत होते, कोण बाहेर येत नव्हतं, पण पावसाने सर्वांना एका मिनिटामध्ये गिरगाव चौपाटीच्या बाहेर पडायला भाग पाडलं. कारण कसं भरपूर गर्दी झाली होती आणि गणपती एवढे इकडे वेटिंगला आहेत ना की ते आतमध्ये यायला त्यांना रस्ताच नव्हता. आता सगळे गणपती आतमध्ये जातील आणि पावसामुळे लोक बाहेर येतील. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती गिरगाव चौपाटीला, खास अनंत चतुर्दशीच्या विसर्जनाचे मोठे मोठे उंच उंच भव्य असे गणपती बघण्यासाठी. दरवर्षी मी ॲक्च्युली या ठिकाणी येतो, म्हणजे एक साधारण असेल मागची 10-12 वर्ष असेल. फक्त फरक एवढाच आहे की पहिला मी मजा करायला यायचो, आता मी व्हिडिओ करण्यासाठी येतोय. तर मस्त मस्त गणपती बघायला मिळाले. म्हणजे कसं हे पण ॲक्च्युली बघण्याची वेगळी मजा असते. मंडळाच्या व्यतिरिक्त पण अशी फॅमिली येतात इथे जे गणपती विसर्जनाचा आनंद घेत असतात. फक्त आलात तर काळजी घ्या, कारण भरपूर गर्दी असते. आणि इथे वेगळे वेगळे कक्ष आहेत, नियंत्रण कक्ष, म्हणजे पोलीस म्हणा, BMC म्हणा, साफसफाई वगैरे कर्मचारी, इतर सगळे संस्था वगैरे सर्व या ठिकाणी आहेत आपल्या मदतीसाठी, इथे सर्व सगळं नियंत्रण ठेवण्यासाठी वगैरे. तर गणपती बाप्पा आज चालले, आज अनंत चतुर्दशी, उद्यापासून आपल्याला पुढच्या वर्षीची आतुरता असेल. पुढच्या वर्षी गणपती आहेत 14 सप्टेंबरला. 14 सप्टेंबरला गणेश चतुर्थी आहे आणि नक्कीच मी त्याची वाट बघेन. तर गणपती बाप्पाची तुम्हा सर्वांवरती कायम कृपादृष्टी राहो. तुमच्या चांगल्या चांगल्या प्रयत्नांना गणपती बाप्पा नक्कीच यश देवो आणि सर्वांचं भलं करो. आता आपण या ठिकाणावरून निघतोय आणि आता पाऊस पुन्हा थांबलेला आहे. 5 मिनिटासाठी ॲक्च्युली आला होता आणि समुद्र पूर्ण म्हणजे गिरगाव चौपाटी खाली करून गेला. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू एका नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा आणि पुढच्या वर्षी.